गिरणी कामगारांचा संयम आता संपत चाललाय. वर्षानुवर्ष घराचं स्वप्न पाहणाऱ्या कामगारांनी आता सरकारला ठणकावून इशारा दिला आहे. आश्वासनं पुरे झाली, आता कृती दाखवा. तर नेमकं काय आहेत कामगारांच्या मागण्या, पाहूया या खास रिपोर्टमध्ये. गिरणी कामगारांच्या घरांच्या प्रश्नांवर पुन्हा एकदा असंतोषाचा स्वर उमटला असून आश्वासनांची पूर्तता न झाल्यास येणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीवर त्याचा थेट परिणाम होतो, असा स्पष्ट इशारा गिरणी कामगार संयुक्त लढा समितीने दिला आहे. दरम्यान 16 कामगार संघटनेच्या शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. तर 3 महिन्यांपूर्वी सरकारकडून कामगारांच्या घर बांधणी संदर्भात ठोस निर्णय होण्याचे आश्वासन देण्यात आले. मात्र आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई झाली नाही, अशी नाराजी कामगारांनी व्यक्त केली आहे. गिरणी कामगारांच्या घराचा मुद्दा फक्त आश्वासनापुरता राहणार आहे का, की यावेळी सरकारकडून खरंच काही ठोस पाऊल उचलले जातील? कामगारांचा इशारा स्पष्ट आहे, घर मिळालं नाही तर मतही मिळणार नाही. राजकारण, आश्वासन आणि वास्तव या त्रिकोणात अडकलेला गिरणी कामगाराचा प्रश्न नेमका कुठे थांबतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मी तनुश्री सणस, आपण पाहतात South Mumbai News, चेहरा मुंबईचा.